राज्यामधील शेतकरी अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानानं हवालदिल झालाय. अशातच कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी वादग्रस्त विधान करून त्यांच्या जखमेवर मीठ चोळलं. शेतकऱ्यांनी नुकसानीची सवय करून घेतली पाहिजे असा अजब सल्ला त्यांनी दिलाय. तसंच ही आपल्या कर्माची फळं आहेत असं देखील पाशा पटेल यांनी म्हटलंय. त्यांच्या या विधानाविरोधात राज्यभरातल्या शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केलाय. पाहूयात.
तीनशे पासष्ट दिवसापैकी तीनशे बावीस दिवस हे शेतकऱ्याला संकटाचे दिवस येणार आहेत. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आपण एवढं प्रचंड निसर्गाचा नाश केलेला आहे, त्याचे भोग आपल्याला भोगावे लागणार आहेत.
नेमकं या शेतकऱ्यांनी निसर्गाचा काय नुकसान केलं हे पाशा पटेल यांनी सांगावं. आता तुमचं पोट भरल्यामुळं शेतकऱ्यांचं दुःख तुम्हाला कळणार नाही आणि तुम्हाला नैतिक अधिकार नाही त्या शासकीय पदावर बसण्याचा.
हे सरकार हात झटकणारं सरकार आहे. शेतकऱ्यांची जबाबदारी कोणी घेऊ इच्छित नाही. जे शेतकऱ्यांसाठी मंत्री बनवले होते ते रमी खेळण्यात व्यस्त होते.
हे आहेत राष्ट्रीय कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल. अतिवृष्टीमुळे मराठवाड्यातील शेतकरी हवालदिल झालेला असताना त्याला धीर देण्याचं सोडून सत्ताधारी नेते पाशा पटेल यांनी शेतकऱ्यांना अजब सल्ला दिलाय. अशी संकटं वारंवार येणारच आहेत, शेतकऱ्यांनी अशा संकटांची सवय करून घेतली पाहिजे असं त्यांनी म्हटलंय. सोबतच सरकार नुकसान भरपाई देऊ शकत नाही, केवळ मदत करू शकतं असं सांगत पाशा पटेलांनी हात झटकले.
शेतकऱ्याची जेवढी नुकसान झालेली आहे तेवढी भरपाई करण्याची क्षमता कोणाची असू शकत नाही. आपण सरकारच्या वतीनं नुकसान भरपाई देत नाही, तर आपण मदत करू शकतो, फक्त मदत करू शकतो. आणि नुकसान जे झालेलं आहे ते तेवढं नुकसान तर भरून काढणं शक्यच नाही. आणि आत्ताचं जे तुम्हाला जे नुकसान दिसू लागले ना, ह्याची आता आपल्याला सवय करावी लागणार आहे, का तर हे वारंवार घडणार आहे. कधी पाऊस जास्त पडून, कधी पाऊस कमी पडून, कधी पाऊस न पडून, कधी तापमान वाढल्यामुळं आणि कधी गारपीट झाल्यामुळं, कधी थंडी वाढल्यामुळं, म्हणजे तीनशे पासष्ट दिवसापैकी तीनशे बावीस दिवस हे शेतकऱ्याला संकटाचे दिवस येणार आहेत. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आपण एवढं प्रचंड निसर्गाचा नाश केलेला आहे, त्याचे भोग आपल्याला भोगावे लागणार आहेत.
हळूहळू हे सरकार हात झटकतंय आणि हे सरकार हात झटकणारं सरकार आहे. शेतकऱ्यांची जबाबदारी कोणी घेऊ इच्छित नाही. जे शेतकऱ्यांसाठी मंत्री बनवले होते ते रमी खेळण्यात व्यस्त होते.
पाशा पटेल यांच्या या विधानामुळे राज्यातल्या शेतकऱ्यांमधून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. दरम्यान पाशा पटेल यांचे जुने सहकारी राजू शेट्टी यांनीही त्यांचा खरपूस समाचार घेतलाय. पोट भरल्यामुळे त्यांना आता शेतकऱ्यांचं दुःख कळणार नाही असा हल्लाबोल छावा संघटनेनं केलाय.
वैश्विक तापमानवाढीमुळं वातावरणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल झालेले आहेत. निसर्गाचा लहरीपणा वाढलेला आहे आणि त्यामुळं सातत्यानं नैसर्गिक आपत्तीला शेतकऱ्याला तोंड द्यावं लागेल. त्याची मानसिकता तयार ठेवा, सरकारवर अवलंबून राहू नका, असा मानभावी सल्ला पाशा पटेल यांनी दिलेला आहे. वास्तविक पाहता पाशा पटेल या शरद जोशींच्या विद्यापीठामध्ये तयार झालेले शेतकरी नेते आहेत. असं असताना त्यांचं हे वक्तव्य अत्यंत दुर्दैवी आहे. पटेल बोलत नाहीत तर स- पाशा पटेलच्या तोंडातून सरकार बोलायला लागलेलं आहे.
कर्माची फळं फळं भोगा म्हणजे काय? नेमकं या शेतकऱ्यांनी निसर्गाचा काय नुकसान केलं हे पाशा पटेल यांनी सांगावं. तुमच्याकडे काहीच नव्हतं त्यावेळेस मात्र तुम्ही पोट तिडकीनं बेंबीच्या देठापासून सोयाबीनच्या भावासाठी, कर्जमाफीसाठी, पीक विम्यासाठी, शेतकऱ्यांच्या अनुदानासाठी या राज्यामध्ये जोगवा मागितला. जोगवा मागून तुम्ही तुमचं पोट भरलंय. आता तुमचं पोट भरल्यामुळं शेतकऱ्यांचं दुःख तुम्हाला कळणार नाही आणि तुम्हाला नैतिक अधिकार नाही त्या शासकीय पदावर बसण्याचा. अशा पद्धतीचे बेताल बेताल वक्तव्य करचाल तर तुम्हाला शेतकरी सडेतोड उत्तर देणार.
शेतकरी नेते अशी ओळख असलेल्या नेत्यानंच अशी विधानं करणं गंभीर बाब आहे. आता या विधानावरनं पाशा पटेल शेतकऱ्यांची माफी मागणार का याकडे लक्ष लागलंय. धाराशिववरून ज्ञानेश्वर पतंगेसह ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.